नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direction Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एक महत्त्वाचं असं अंदाजित वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलेलं आहे आणि या वेळापत्रकामुळं किंवा या टाइम टेबलमुळं आपल्याला आपला स्वतःचा जो प्लॅन आहे तो या ठिकाणी तयार करण्यासाठी ह्याची मदत होणार आहे. त्यामुळं आयोगाचा टाइम टेबल जो आहे तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आयोगाने आपल्याला खूप चांगला टाइम दिलेला आहे. प्री असेल किंवा मेन्स असेल तर त्यासाठी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने टाइम दिलेला आहे. तर नेमकं टाइम टेबलमध्ये काय आहे आणि आपलं प्लॅनिंग कशा पद्धतीने करायला पाहिजे याबद्दल आपण डिस्कशन चर्चा करणार आहोत. जर आपण Direction Academy च्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ मित्रांना सुद्धा शेअर करा, कारण या ठिकाणी टाइम टेबल दिलेला आहे तसा आपला प्लॅन सुद्धा एक्झिक्यूट करणं गरजेचं आहे. तर त्याची प्लॅनिंग आणि कशा पद्धतीने प्लॅन असला पाहिजे तो सुद्धा आपण डिस्कस करू. आता यामध्ये हे जे वेळापत्रक आहे ते या ठिकाणी 2026 साठी आणि ज्या एक्झाम 2025 मध्ये होणार आहे त्याचं सुद्धा या ठिकाणी इथं काय दिलेलं आहे किंवा की परीक्षेचं स्वरूप किंवा कधी एक्झाम आहे. तर अंदाजित वेळापत्रक हे 2025 मध्ये होणाऱ्या एक्झाम, त्याचबरोबर या ठिकाणी 2026 मध्ये होणाऱ्या एक्झामचं हे वेळापत्रक आहे. आता यामध्ये पहिली जी एक्झाम आहे 2025ची, जी पहिली डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहे, पूर्णपणे वर्णनात्मक अशी परीक्षा आहे, ती एक्झाम या ठिकाणी 35 संवर्ग म्हणजे 35 पदासाठी 35 पोस्टसाठी ही एक्झाम होणार आहे. आणि ही एक्झाम या ठिकाणी हे प्रिलियम जे आहे ते प्रिलियम आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी प्रिलियम जे आहे ती नोव्हेंबरमध्ये आहे, प्रिलियम 9 नोव्हेंबरला आहे. आणि मेन्स जे आहे आपल्यासाठी या ठिकाणी मेन्सचं वेळापत्रक इथं दिलेलं आहे की तुमची मुख्य परीक्षा जी आहे 2025 आणि पहिली डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्यामुळं आयोगाने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने टाइम दिलेला आहे. म्हणजे पूर्वपरीक्षा जी आहे ती 9 नोव्हेंबरला आहे, ओके. आणि 9 नोव्हेंबरपासून ते या ठिकाणी आपल्याला नोव्हेंबर, समजा या ठिकाणी आपण असं म्हणू की नोव्हेंबर आहे, त्यानंतर नोव्हेंबरपासून ते आपल्याला 29 मार्चपर्यंत या ठिकाणी टाइम दिलेला आहे. म्हणजे पूर्ण मार्च या ठिकाणी आला तर साधारण नोव्हेंबर, डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, ठीक आहे. म्हणजे आपल्याला 3 2 5, 5 महिने, ओके, 5 मंथ आपल्याकडे काय आहेत उपलब्ध आहेत. 5 मंथ्स म्हणजे आपल्याला 5 महिने हे मेन्सच्या प्रिपरेशनसाठी आहेत आणि पहिलीच एक्झाम आहे, खूप गोल्डन चान्स आहे. आणि यासाठी या ठिकाणी की 9 नोव्हेंबरला एक्झाम झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा एक तर या ठिकाणी तुमचा जो ऑप्शनल आहे तो तयारी करणं गरजेचे आहे, कारण पुढच्या एक साधारण आपल्याला 5 महिने मिळणार आहे. तर 5 महिन्यामध्ये तुमचा ऑप्शनल जो आहे कोणताही असू द्या, जसं एक्झाम्पलमध्ये सोशिओलॉजी असेल, ठीक आहे, तर सोशिओलॉजी 5 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं तयार होतो, म्हणजे 500 मार्काची तयारी आपल्याला होतोय. त्याचबरोबर 4 GS आहे त्याची सुद्धा तयारी आपली या ठिकाणी होते.
तर यासाठी आपल्याला आयोगाने खूप चांगला टाइम टेबल दिलेला आहे. ते 29 मार्चला या ठिकाणी संडेला पेपर आहे. आता यामध्ये 29 मार्चला सकाळी या ठिकाणी पेपर आहे, भाषा 1, पेपर 1 आहे. या ठिकाणी कंपल्सरी मराठी आहे, त्याचबरोबर कंपल्सरी इंग्लिश जो पेपर आहे तो या ठिकाणी हा कंपल्सरी जो पेपर आहे जो क्वालिफाईंग नेचरचा असतो तर तो पेपर या ठिकाणी आपला 29 मार्चला आहे. त्यानंतर आपल्याला 29 मार्चच्या नंतर साधारण आपल्याला 5 दिवस जे आहे, 5 दिवसाचा टाइम दिलेला आहे. तो कशासाठी आहे तर निबंधासाठी. म्हणजे आपल्याकडं 5 दिवस आहेत निबंधची तयारी करण्यासाठी. म्हणजे तुम्ही प्रिपेअर तर आधीच होणार आहात, परंतु रिव्हिजन असेल, रिकॉल असेल, त्यासाठी 5 दिवस खूप झाले. म्हणजे या ठिकाणी 5 दिवसामध्ये तुम्हाला 250 मार्काचा जो निबंध आहे, 2 निबंध लिहायचे असतात, ते त्या निबंधाची तयारी आपल्याला इथं डेफिनेटली करता येते. खूप चांगल्या पद्धतीनं हा टाइम टेबल त्यांनी सेट केलेला आहे. ओके, UPSC सारखा हा टाइम टेबल नाही, कारण UPSCचं जो पेपरचं या ठिकाणी टायमिंग किंवा पेपरचं ज्या शेड्यूल आहे ते डिफरंट असतं. MPSCनं आपल्या पद्धतीनं हे शेड्यूल केलेलं आहे, परंतु हे आपल्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ही एक्झाम पहिल्यांदा होणार आहे. तुम्ही रायटिंग जे आहे पहिल्यांदा या ठिकाणी लिहिणार आहात, त्यामुळे तुम्हाला टाइम देणं सुद्धा गरजेचं आहे. तर यामध्ये आपल्याला 5 दिवस त्यांनी टाइम दिलेला आहे. त्यानंतर 18 एप्रिल जो आहे तो या ठिकाणी GS 1 GS 2 साठी असणार आहे. ओके, तर यामध्ये 18 आणि 19 एप्रिल जे आहे GS 1 2 3 4 यामध्ये असणार. म्हणजे याच्या काय आहे तर तुम्हाला इथून परत साधारण आपल्याला 12 दिवस, ओके, त्या ठिकाणी 12 दिवस जे आहेत तर आपल्याला 12 ते 13 दिवस जे आहेत ते इथं सुद्धा उपलब्ध असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला इथं तुमचं रिकॉल करणे, ओके, किंवा या ठिकाणी रिव्हिजन करणे यासाठी आपल्याला आयोगाने हा टाइम दिलेला आहे. ओके, तर यामध्ये हे जे 4 पेपर आहेत हे इथं आहेत. त्यानंतर आपला शेवटी 26 एप्रिलला जो आहे तो ऑप्शनल आहे, म्हणजे 19 एप्रिलपासून म्हणजे या ठिकाणी 20 बघा, तर इथं सुद्धा या ठिकाणी आपल्याला साधारण 6 दिवस जे आहेत हे आपल्याला ऑप्शनलला दिलेले आहेत, ते गरजेचेच आहेत. ओके, कारण आपण पहिल्यांदा लिहितोय, पहिल्यांदा या ठिकाणी पेपर देणार आहोत, तर डेफिनेटली काय आहे तर हा पॅटर्न गरजेचा आहे. त्यामुळे 2025ची मेन्स असू द्या, राज्यसेवा मेन्स असू द्या किंवा 2026ची मेन्स असू द्या, तर दोन्हीचाही या ठिकाणी जो काही शेड्यूल आहे किंवा टाइम स्पॅन आहे तो अशाच पद्धतीने देण्यात आलेला आहे. म्हणजे 26ची एक्झाम जी आहे मेन्स ऑक्टोबरमध्ये होणार आहे, ते आपण पुढे पाहूच, परंतु ती सुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीने त्यांनी तयार केलेला हा शेड्यूल आहे. खूप चांगल्या पद्धतीनं आयोगाने शेड्यूल तयार केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला गोल्डन चान्स आहे, गोल्डन संधी आहे. तर या ह्याच्यामध्ये ऑप्शनलला सुद्धा 6 दिवस आहे. तर अशा प्रकारचा हा जो पॅटर्न आहे तो 29 मार्चपासून ते 26 एप्रिल म्हणजे साधारण 1 महिना आपली परीक्षा चालणार आहे. आणि यासाठी तुम्ही 9 नोव्हेंबरपासून जसाही पेपर होईल 10 नोव्हेंबरपासून तुम्ही अभ्यासाला, मेन्सच्या अभ्यासाला तयारी करणं गरजेचे आहे किंवा मेन्सची तयारीला सुरुवात करणं गरजेचे आहे. त्यासाठीच Direction Academy घेऊन आलेली आहे. 11 नोव्हेंबरपासून आपली या ठिकाणी लक्षवेध ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. या लक्षवेध बॅचच्या माध्यमातून आपण संपूर्ण जो सिलेबस आहे तो इथं या ठिकाणी GS web paper 1, 2, 3, 4, त्याचबरोबर निबंध असेल, हा संपूर्ण सिलेबस जो आहे तो या ठिकाणी 4 महिन्यामध्ये साधारण कव्हर करणार आहोत. अगदी ऑथेंटिक कंटेंट असेल, टू the point असेल. त्याचबरोबर या ठिकाणी UPSCचे जे PYQs आहेत, कारण आपल्याला UPSCचे PYQ for reference म्हणून वापरावे लागतात, परंतु MPSCचा जो पॅटर्न किंवा MPSCची जे एक्झाम असेल ती या ठिकाणी ॲज it is UPSCचे पेपर किंवा UPSC सारखी क्वेश्चन असणार नाही. डेफिनेटली त्याची डिफिकल्टी लेवल जी आहे ही कमी असणार आहे. त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी UPSCचे जे PYQ आहे, जे आपल्याला या ठिकाणी की मे बी प्रोबेबिलिटी किंवा की तशा प्रकारची येऊ शकतात, त्यावर आपण डिस्कशन चर्चा घेणार आहोत. तशा प्रकारची परिपूर्ण जी बॅच आहे ही 9 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. काही दिवस डेमो लेक्चरसुद्धा आहेत आणि लेक्चर पाहिल्यानंतरच तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. परंतु या बॅचच्या माध्यमातून आपण संपूर्ण तयारी जी आहे, मेन्सची तयारी साधारण 4 महिन्यामध्ये करून घेणार आहोत. ठीक आहे, त्याचबरोबर आपल्याकडे ऑप्शनलची सुद्धा बॅचेस अवेलेबल आहेत. ओके, तर ही पूर्णपणे ऑफलाईन त्याचबरोबर ऑनलाईन स्वरूपात लाईव्ह आणि रेकॉर्डेड ऑनलाईन स्वरूपात ही बॅच आहे, लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात ही बॅच असणार आहे, लक्षवेध बॅच. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट आता हा झाला या ठिकाणी ही राज्यसेवा मेन्स आहे. ठीक आहे, त्यानंतर वनसेवा जे आहे, वनसेवा मुख्य परीक्षा, तेही जे आहे वनसेवा मुख्य परीक्षा फॉरेस्ट. आता यामध्ये की राज्यसेवेमध्येच प्रिलियम जे आहे ते सेम असणार आहे. ओके, तर मग ही जी फॉरेस्ट एक्झाम आहे तर त्याची जी मेन्स आहे ती आहे या ठिकाणी 5 मे. ओके, 5 मे आणि 6 मे या 2 दिवशी या ठिकाणी ही मेन्स असणार आहे. त्यानंतर यामध्ये 5 मे, त्यानंतर 6 मे, त्यानंतर या ठिकाणी पुढे ती साधारण 9 मे पर्यंत ही चालणार आहे, वनसेवा आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे अभियांत्रिकी सेवा आहे. ओके, आता हे सुद्धा अभियांत्रिकी सेवा, राज्यसेवा, म्हणजे या सगळ्यांची जी एक्झाम आहे ती कॉमन असणार आहे. तर प्रिलियम कॉमन आहे, मेन्सचा शेड्यूल इथं आहे आपल्यासाठी, तो म्हणजे या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकी सिव्हिल इंजिनिअरिंग जे आहे मुख्य परीक्षा आहे 16 मेला असणार आहे, 16 मेला. ठीक आहे, त्यानंतर महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा, यामध्ये कृषी अधिकारी गट अ असेल, ब असेल किंवा कृषी अधिकारी गट ब कनिष्ठ असेल, तर यासाठी जी मेन्स एक्झाम आहे ती आहे 16 मेला, 16 मेला. ठीक, आता ह्या सगळ्या जे आहेत ह्या डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहेत, वर्णनात्मक आहेत. ठीक आहे, आणि या सर्व एक्झामची म्हणजे चारही एक्झामची जी प्रिलियम आहे ती काय असणार आहे, यामध्ये प्रिलियम तर राज्यसेवाच असणार, म्हणजे प्रिलियम सेम आहे, GS and CSAT paper आहे जो नोव्हेंबरमध्ये आहे. त्यानंतर पुढे आपण या ठिकाणी कंबाईनकडे येऊ. सध्या कंबाईन 2025 गट ब जे आहे यामध्ये या ठिकाणी सहाय्यक कक्ष अधिकारी असेल, STI असेल, PSI असेल किंवा दुय्यम निबंधक श्रेणी 1 ज्या मुद्रांक निरीक्षक ज्याला म्हणतात, तर ही जी आहे ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि ही परीक्षा जी आहे त्यामध्ये किंवा की पूर्वपरीक्षा जी आहे ही डिसेंबरमध्ये आहे आणि या परीक्षेचा मेन्सचा जो कालावधी आहे, मुख्य परीक्षा जी आहे ही 17 मेला आहे, 17 मे 2026 ही मेन्स असणार आहे. त्यानंतर यामध्ये की ग्रुप बीचे जे आहे, ओके, ग्रुप बी झालं, त्यानंतर ग्रुप सी जे आहे तीही आहे या ठिकाणी की 4 जानेवारीला होणार आहे. ओके, 4 जानेवारीला ही परीक्षा आहे प्रिलियम. ओके, त्यानंतर मेन्स जे आहे त्या ठिकाणी मेन्स त्याचा जो दिनांक आहे, ओके, त्यामध्ये ही झाली प्रिलियम. प्रिलियम आहे 4 जानेवारीला, मेन्स जी आहे ती या ठिकाणी 7 जूनला मेन्स आहे. म्हणजे इथं सुद्धा बघा त्या याच्यामध्ये जानेवारीपासून ते जूनपर्यंत आपल्याला या ठिकाणी टाइम दिलेला आहे. ओके, तर साधारण इथं सुद्धा 5 महिन्याचा टाइम आहे. ओके, त्यामध्ये की आपल्याला फेब्रुवारी म्हणजे जानेवारी इटसेल्फ 4 दिवसच आहे, जानेवारी, February, March, April, May, okay and June. तर म्हणजे या ठिकाणी हे सुद्धा आपल्याला साधारण 5 महिने आहेत. म्हणजे 5 महिन्याचा कालावधी आपल्याला इथं सुद्धा आयोगाने दिलेला आहे. म्हणजे आयोगाने जो टाइम टेबल केलेला आहे खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून हा टाइम टेबल त्यांनी सेट केलेला आहे. विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा अभ्यास आणि आपल्याला जे काही कष्ट करावे लागतात, परिश्रम घ्यावे लागतात, त्याचा सुद्धा इथं विचार करण्यात आलेला आहे. तर याची जी मेन्स आहे ती आहे 7 जूनला. त्यानंतर यामध्ये पुढे किंवा की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ, ओके, ज्युडिशरीच्या बाबतीमध्ये आहे, तर याची स्वतंत्र जाहिरात येईल असं सांगितलेलं आहे त्यांनी. त्यानंतर पुढच्या वर्षीची होणारी राज्यसेवा, ओके, त्या ठिकाणी ही पण महत्त्वाची आहे आपल्यासाठी. ओके, तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित अधिकारी, ओके, परीक्षा. आता या राजपत्रितमध्ये या ठिकाणी पहिली किंवा महाराष्ट्र नागरी संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे सगळ्यासाठीच, म्हणजे याच्यामध्ये इंजिनिअरिंग असेल किंवा या ठिकाणी फॉरेस्ट असेल आणि यामध्ये आपली राज्यसेवा की ज्या 35 पोस्टसाठी आहे ती परीक्षा असेल. तर ह्या सगळ्यांसाठी प्रिलियम तर एकच आहे. मग पुढच्या वर्षीची जी प्रिलियम आहे, ओके, पूर्वपरीक्षा जी आहे म्हणजे राज्यसेवेची पूर्वपरीक्षा जी आहे ही कधी आहे, 31 मेला असणार आहे. 31 मे म्हणजे आपण या ठिकाणी जे विद्यार्थी 2026 साठी प्रिपेअर करत आहेत त्यांनी या ठिकाणी आतापासून समजा आपण म्हणू की नोव्हेंबरपासून ते या ठिकाणी की जानेवारी किंवा February, okay, January end, okay, end of January, end of जानेवारीपर्यंत त्यांनी या ठिकाणी मेन्सचं प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. त्यांनी या ठिकाणी मेन्सचं प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. प्लस आपला जो काही ऑप्शनल आहे, ओके, ऑप्शनल याची तयारी करणं गरजेचं आहे, तो स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. म्हणजे आत्ताचा जो काळ आहे तो 2025 वाल्यांसाठी सुद्धा मेन्सचा काळ असणार आहे नोव्हेंबर, ठीक आहे, परीक्षा झाली की. त्यानंतर 2026 वाल्यांसाठी सुद्धा क्रुशियल टाइम असणार आहे. हाच टाइम आहे जो मेन्ससाठी युटिलाइज करायचा आहे. त्यामुळे जे 26 वाले आहेत त्यांनी सुद्धा आत्ताच प्रिपरेशन करणं गरजेचं आहे, आत्ताच ऑप्शनल तयार करून ठेवणं गरजेचं आहे, ठीक आहे, कारण तुम्हाला तोच टाइम इथं मिळणार आहे, ठीक आहे. तर यामध्ये आपली 31 मेला ही पूर्वपरीक्षा असणार आहे. त्यानंतर पुढे हे राज्यसेवा मुख्य परीक्षा जर पाहिलं आपण, ओके, जे या ठिकाणी 35 पोस्टसाठी ही घेतली जाते, तर यामध्ये राज्यसेवा मेन्स जे आहे 2026, ओके, 2026ची ही राज्यसेवा आहे, राज्यसेवा मुख्य 2026 ती कधी असणार आहे, 3 ऑक्टोबर, ओके, 3 ऑक्टोबरला. म्हणजे याचा अर्थ काय आहे की 2026 मध्ये 2 मेन्स होणार आहेत. ओके, 2026 मध्ये राज्यसेवेच्या 2 मेन्स होणार आहेत. ते या ठिकाणी एक आहे राज्यसेवा 2025 ची मेन्स आणि राज्यसेवा 26ची मेन्स आहे. म्हणजे दोन एक्झाम ह्या गोल्डन चान्स आहे तुम्हाला. एकाच अभ्यासामध्ये दोन एक्झाम आपल्याला या ठिकाणी क्रॅक करता येतील किंवा दोन एक्झामसाठी तुम्ही एकत्र या ठिकाणी तयारी करत आहात. तर 3 ऑक्टोबरला 2026ची मेन्स असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी 4 ऑक्टोबर सेम यामध्ये काय आहे की 2 दिवसाचा आपल्याला कालावधी दिलेला आहे. त्यानंतर 17 ऑक्टोबर आहे, साधारण आपल्याकडं या ठिकाणी 12 दिवसाचा कालावधी इथं दिलेला आहे GS साठी. ओके, तर यामध्ये GS 1 2 3 4 असेल. त्यानंतर हे GS 1 2 3 4 17 18. त्यानंतर 24ला जो आहे तो आपल्याला या ठिकाणी ऑप्शनल असणार आहे, 24 ऑक्टोबर. म्हणजे 3 ऑक्टोबरपासून ते 24 ऑक्टोबरपर्यंत ही एक्झाम असणार आहे. म्हणजे इथला जो कालावधी आहे आणि 2025चा कालावधी याच्यामध्ये थोडा फरक आहे. 2025ला थोडा जास्त टाइम दिलेला आहे, कारण पहिल्यांदाच एक्झाम होणार आहे, तुम्ही आता प्रिपेअर करत आहात, त्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे, कारण रायटिंग प्रॅक्टिसला वेळ लागतो, ती डेव्हलप व्हायला वेळ लागतो. त्यासाठी आयोगाने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने टाइम टेबल या ठिकाणी सेट करून दिलं आहे. हा आयोगाचा टाइम टेबल आहे, त्यामुळं याला धरून तुमचा टाइम टेबल असणं गरजेचं आहे, स्वतःची प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. ओके, तर स्वतःची प्लॅनिंग आयोगाच्या टाइम टेबलला धरून करा, आयोगाच्या टाइम टेबलची प्रिंट काढा आणि तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करताय त्या ठिकाणी ती स्टिक करा किंवा या ठिकाणी ती लावून ठेवा. म्हणजे तुम्हाला टार्गेट कळेल की अरे आपल्याला 2026साठी आपलं टार्गेट आहे, 2026 मेन्स राज्यसेवेचं टार्गेट आहे की 2025चं राज्यसेवेचं मेन्सचं टार्गेट आहे किंवा कंबाईन प्री आहे, कंबाईन मेन्स आहे. हे टार्गेट तुम्हाला फिक्स करण्यासाठी हा शेड्यूल अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर अभियांत्रिकी आहे, त्यानंतर या ठिकाणी बाकी. आणि यामध्ये महत्त्वाचं आहे पुढची जी एक्झाम आहे ती म्हणजे 2026ची होणारी या ठिकाणी कंबाईन. आता 2026मध्ये कंबाईन जे होणार आहे, कंबाईन गट ब जे आहे, तर गट ब ची परीक्षा पूर्वपरीक्षा होणार आहे 14 जूनला. ओके, 14 जूनला ही परीक्षा आहे. म्हणजे आतापासून जरी आपण प्रिपरेशन केलं, म्हणजे झिरोपासून जरी तुम्ही सुरुवात केली, नोव्हेंबरपासून ते पुढच्या जूनपर्यंत आपल्याला डेफिनेटली काय करता येतं, तयार होता येतं. म्हणजे हा कालावधी आपल्याला इथं दिलेला आहे त्या ठिकाणी 14 जून. इव्हन त्यांनी निकाल पण अंदाजित दिलेला आहे की ऑक्टोबरपर्यंत निकाल लागेल. आणि त्यानंतर यामध्ये जे काही मेन्स आहे, ओके, कंबाईन बी ची मेन्स जी आहे ती असणार आहे 5 डिसेंबरला. म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला 5 महिन्याचा कालावधी आयोगाने दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला गट क जे आहे, गट क ची पूर्वपरीक्षा जी आहे ते असणार आहे 12 जुलैला आणि मेन्स असणार आहे 13 डिसेंबरला. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपला हा जो टाइम टेबल आहे तो या ठिकाणी आयोगाने दिलेला आहे. आणि आयोगाच्या टाइम टेबलमुळं आपल्याला या ठिकाणी आपलं जे वेळापत्रक आहे, स्वतःचा जो प्लॅनिंग आहे, स्वतःचा टाइम टेबल तुम्हाला फिक्स करता येतो. आणि सध्या तुम्ही राज्यसेवा प्रिलिमचं प्रिपरेशन करत असाल जे या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये होणार आहे, नंतर कंबाईनचं प्रिपरेशन करत असाल तर डिसेंबर आहे आणि कंबाईन सीचं प्रिपरेशन करत असाल तर ती जानेवारीमध्ये आहे. म्हणजे तुम्ही पुढचे 3 महिने जे आहे ते प्रिलिममध्ये या ठिकाणी असणार आहात. तर त्यासाठी Direction Academy ने कंबाईनसाठी अगदी दर्जेदार अशी प्रिलिमची बॅच लॉन्च केलेली आहे. त्याचबरोबर आपण मेन्सच्या बॅचेससुद्धा या ठिकाणी लॉन्च केलेल्या आहे. मेन्समध्ये राज्यसेवा साठी 2025-26 साठी दोन्हीसाठी ही बॅच असणार आहे. त्यामध्ये ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. तर आपलं Direction Academy चं ॲप आहे, ते डाउनलोड करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला डेमो लेक्चरसुद्धा अवेलेबल असतील. त्याचबरोबर या ठिकाणी कंबाईनसाठी रेकॉर्डेड बॅच, त्याचबरोबर या ठिकाणी ऑफलाईन बॅचसुद्धा अवेलेबल आहे. त्याचबरोबर रेकॉर्डेड बॅच आणि याच्यावर आपण या ठिकाणी सवलतसुद्धा ठेवलेली आहे. तर ही बॅच रेग्युलर 10,000 रुपये फी आहे, परंतु ऑफरमध्ये आहे 4,999 रुपयाला आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची म्हणजे ऑप्शनलची बॅच, सोशोलॉजी ऑप्शनल आपल्याकडे अवेलेबल आहे. मराठी मीडियम आहे, इंग्लिश मीडियम आहे आणि यावर आपण 50% ऑफ ठेवलेला आहे. तर ती बॅच आपल्याला या ठिकाणी Direction Academy च्या ॲपवर उपलब्ध आहे. त्याचे डेमो लेक्चर्स पहा, त्यांच्या PDF notes पहा, त्यानंतर तुम्हाला ही बॅच जॉईन करायचं आहे. तुम्हाला बॅचच्या माध्यमातून कंटेंट प्रोव्हाइड केले जाईल, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही एक सिंगल पुस्तक घ्यायची गरज पडणार नाही. 500 मार्कासाठी ही बॅच आहे. त्यानंतर या ठिकाणी जे विद्यार्थी 2026 साठी प्रिपेअर करत आहेत राज्यसेवेसाठी, त्यासाठी आहे फिनिक्स बॅच. ही इंटिग्रेटेड अशी फिनिक्स बॅच आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी. ही आपल्याला या ठिकाणी की ऑनलाईन, त्याचबरोबर या ठिकाणी ऑफलाईनसुद्धा अवेलेबल आहे, परंतु ही जी आहे हे ऑनलाईनसाठी आपण डिस्काउंटेड प्राईजमध्ये हे ठेवलेलं आहे. ओके, प्राईज जे आहे फक्त 14,999मध्ये संपूर्ण प्री आणि मेन्सची तयारी या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण प्रिलिमचे GS and CSAT and 4 GS जे आहेत मेन्सचे, त्याचबरोबर या ठिकाणी SA हा संपूर्ण सिलेबस आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. इथं डेली लाईव्ह लेक्चर्स असतात, त्याचबरोबर इथे डेमो लेक्चर्ससुद्धा अवेलेबल आहेत. या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला Direction Academy चं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत, तर हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांना सुद्धा पाठवा आणि स्वतःचा टाइम टेबल सेट करा, कारण आयोगानं आपला शेड्यूल दिलेला आहे, तर स्वतःचा शेड्यूल तुम्ही बनवणं गरजेचं आहे. इतर काही क्युरी असेल तर या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर पण दिलेला आहे आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी काही क्युरी लिहू शकता. Thank you, all the best, Jai Hind.